नर्मदे हर. मी Shirish Kavathekar नर्मदा परिक्रमा करीत आहे. त्याचे काही फोटो व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेत. कृपया आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावेत. नर्मदे हर. नर्मदे हर. रूपमती महाल टेकडीवर आहे. तिथून सगळं हे दर्शन. हा रूपमती महल. तिसऱ्या मजल्यावर आता वर सगळ्यात जाऊन देत नाहीत. तिथून नर्मदा मैया दिसते असं म्हणतात, पण आता जाऊन देत नाही. नर्मदे हर.
रिमोटने चालवलं जातं आहे, व्हिडिओ शूटिंग करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर. राणी रूपमती महाल. महालाच्या टेकडीवरून गावाचं हे दर्शन. नर्मदे हर, नर्मदे हर. खाईचा मार्ग म्हणून जो म्हणतात तो हाच.
नाम का ताली बजाओ, बहुत सारी व्याधियों से अपने को मुक्त पाओ। कई रोगों की दवा है। जब डॉक्टर की गोली काम ना आए।
नर्मदे हर. मी Shirish Kavathekar नर्मदा परिक्रमा करीत आहे. त्याचे काही फोटो व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेत. कृपया आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावेत. नर्मदे हर.